Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आता वाजले आहे जवळपास 10 वाजले आहेत करेक्ट आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर पियू बाहेर बुट घासत आहे, पप्पा गेले आहेत तिच्या ड्युटीवर आणि आयु आहेत नेहमीप्रमाणे TV बघत. तर मी आता करत आहे, मला फक्त झाडझूड वगैरे झाली आहे, फरशी पुसायची आहे, सोबत झाला आहे स्वयंपाक, गॅस वगैरे क्लिनिंग झालेली आहे, जवळपास सगळेच कामं झालेले आहे. 10 वाजले आणि तसे मुलं खूप उशिरा उठले जास्त, आत्ता आत्ता उठले 9:30ला आणि उठल्याबरोबर ब्रश वगैरे करून ते आपापल्या कामाला लागले आणि मी केला आहे आता. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघत चला, आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करत चला. तर चला आता आपण हा करूया व्हिडिओ कंटिन्यू. तर हे बघा आता सुरू आहे चायचा टाईम. इकडे चाय ठेवलेला आहे, इकडे आयु आता पोळ्या करणार आहे. सोबत मी आज बनवली होती इडली. तर आता जस्ट 3-4 राहिलेली आहे. इडलीसोबत बनवली होती चटणी, त्यासोबत वरण. तर चला आता आयु बनवत आहे चाय. तर त्याला कधी कधी इच्छा झाली तर तो काय करतो, त्याला चाय तर मी देते ठेवून, नाही तसं तो चाय बनवतो, पण चाय मी ठेवून दिलेला आहे त्याला, म्हणजे दुधाची चाय करून दिलेली आहे. तर त्याला दुधाची चायबरोबर अशी पोळी, म्हणजे ती शिळी असो की ताजी असो, त्याला ती फार आवडते. तो काय करतो, मस्त तेल टाकतो बढिया, तूप नाही आवडत त्याला पोळीवर, त्याला तेल आवडतं. तर तो दोन्ही साईडने मस्त तेल टाकतो आणि छान पोळी अशी क्रिस्पी अशी भाजून घेतो आणि मग तो खातो चायबरोबर, दुधाच्या चायबरोबर खूप एन्जॉय करून खातो. म्हणजे त्याला त्याच्यासमोर त्याला वरण भात असो, भाजी पोळी, म्हणजे त्याला ते काही नाही, त्याला सर्वात जास्त म्हणजे चाय आणि पोळी खूप आवडते, म्हणजे जी तेल लावलेली फार, आणि ती पोळी छान असं कडक करून खातो तो, त्यालाही खूप आवडते. पिऊ मात्र दोन्ही साईडनी तूप लावून खाते, पण मात्र आयूला पोळीला तेलच लावून खाल्लेलं फार आवडतं. आणि फक्त जेव्हा ब्रेड वगैरे असतात तेव्हा ते तूप लावून खातात. तर बघा मस्तपैकी तो तेल टाकून घेत आहे. मी त्याला सांगत आहे थोडंसं कमी तेल टाक, पण तो ऐकत नाही आहे. त्याला असं खूप तेलाभरलीच पोळी पाहिजे आणि मग तो खातो. असं बघा कशी वाफ येत आहे. आणि समोर इकडे माझा कुकर वगैरे लावणं वगैरे सुरू आहे. सकाळचं माझं जे आहे मी स्वयंपाक ते आपलं करण्यात आहे. तर त्याला म्हटलं मी आहे उभी तोपर्यंत तू करून घे, तुला काय करायचं आहे, कारण मी इकडे असली की मग तो काहीतरी विचित्र करून ठेवेल, म्हणजे हात वगैरे असेल त्याचा, त्याच्यामुळे मग मी तिथेच उभी आहे, त्यालाही बघत आहे आणि सोबत मी माझे कामं करत आहे. सकाळची वेळ असल्यामुळे मला माझी धावपळ आहे. तर मी इकडे वरण भात वगैरे ठेवून देत आहे, सोबतच त्याच्याकडे बघत आहे, त्याला एका साईडनी चाय ठेवून दिलेली आहे आणि त्याच्याकडे बघता बघता माझी दुसरीही कामं सुरू आहे. अशा प्रकारे आमची छानशी मॉर्निंग स्टार्ट झालेली आहे. आणि तो आता मस्तपैकी आता भाजून 2-3 पोळ्या असं खातो, त्याला आवडतं. त्याच्यानंतर मग तो काय जेवतो किंवा नाही, म्हणजे त्याचं असं आहे की ज्या दिवशी वरण भात वगैरे बनलं ना, त्याला वरण भात फारसा आवडत नाही, त्याच्यामुळे तो काय करतो त्या दिवशी चाय न पोळी, मग ती सकाळी असो दुपारी असो की सायंकाळी असो, तो त्याला बस फक्त दूध असलं की तो चाय पोळी बनवतो. आणि पोळी घरात हवी, म्हणजे सकाळची शिळी असेल तरी चालते त्याला, पण मात्र घरात हवी. तर आता मी त्याला सांगत आहे कमी लाव रे, आता माझे झाले आहेत जे मला कामं करायचे झाले आहेत. तर मी म्हटलं चल आता मी तुला करून देते, तू हो साईडला. तर आता मग मी त्याला नाही का 2-3 पोळ्या छान खरपूस भाजून देते आणि तो खातो. तर अशा प्रकारे सुरू आहे. तर तो म्हणत आहे थोडं जास्त तेल लाव, मी थोडं कमी लावलेलं आहे, त्याच्यामुळे तो रुसला की मम्मी थोडं जास्त तेल लाव ना, कमी नको लावू. पण मी म्हटलं नको एकदम तेल, तर म्हणजे खूप काही तेल नाही, म्हणजे तेलामध्ये असं काही खूप अशी पुरीसारखी तर नाहीच करत म्हणा आपण, पण तरी पण मी असं 2-3 बूंद टाकते, तर तो असा छान एखादी चम्मचभर छान छोटासा टाकून तो आपला भाजून घेतो, अशा प्रकारे करतो तो. तर त्याचप्रमाणे आता झालेलं आहे. आता मला आहे कपडे, चाय वगैरे मी आईला दिला, सोबत मला कपडे धुवायला काढायचे आहे, त्यासाठी म्हणून मी सोफ्यावर कपडे ठेवलेले आहे, सोफ्याचे बेडशीटं वगैरे, जे सोफ्याचे कवर वगैरे आहेत ते सोबत. मग मी आता ते साळ काढून ठेवलं. आणि पिऊ चाय पित नाही, त्याच्यामुळे तिला कधी इच्छा झाली तर एखादी वेळेस ती चाय आणि ब्रेड खाते. तर हे आता 8 वाजत आहे जवळपास आणि आयु आहे चाय पित, सॉरी किती वाजत आहे, नाही हा सायंकाळचा टाईम आहे, सायंकाळी त्याची इच्छा झाली तेव्हा तो चाय पित आहे, तेव्हाची गोष्ट आहे. आणि पिऊ आहे बसून आणि मलासुद्धा चाय प्यायचा होता, तर मी चाय पिला आणि सोबतच कपडे वगैरे होते ते काढलेले आणि कपडे काढून मग त्यांची घडी करून व्यवस्थित मी ठेवून देत होती. तर कपड्यांसाठी इथे हँगरवर कपडे जास्त काही लागत नाहीत, तरी आमचे एका साईडने इकडे असतात, तिथे छान घडी करून मी व्यवस्थित ठेवून देते, जे हँगरला लावायचे ते हँगरला लावते. तर अशा प्रकारे मी आता व्यवस्थित कपड्यांची घडी करून ठेवून देते. आणि आता ऊन असल्यामुळे एवढ्या लवकर कपडे वाळतात की जस्ट आता धुतले की 2-3 घंट्यातच कपडे वाळून जातात, अशा प्रकारे आहे. सोबतच सायंकाळची क्लिनिंग सुरू आहे. सायंकाळचे जवळपास 5 वाजलेले होते, 5-5:30 झालेले आहेत त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. आणि अशा प्रकारे सायंकाळची सुद्धा क्लिनिंग चालतं, म्हणजे सकाळी कपडे धुतल्यानंतर जे आपण काढतो ते कपडे व्यवस्थित घडी करून ठेवणं हे सायंकाळचं काम आहे. सोबत सायंकाळचा चाय, सोबत सायंकाळचे भांडे आणि सोबत सायंकाळची झाडझूड, अशा प्रकारे सकाळ संध्याकाळचे कामं जवळपास सारखेच होतात. फक्त एवढंच की कपडे धुवायचं तेवढं राहते, नाहीतर मग स्वयंपाक, झाडझूड, भांडे हे म्हणजे जसेच्या तसे डबलच कामं करावे लागतातच. तर अशा प्रकारे दिवस कसा निघून जातो तर काही कळत नाही. आणि त्यानंतर मग मला आता थोडीशी सोप होती, मला म्हणजे सोप आणि जी ओवा असतो मी एकत्र आता भाजून घेते, कारण ती भाजलेली सोप आणि ओवा बाहेरून दुकानातून आणण्यापेक्षा म्हणजे दुकानातून मी रेडीमेडच आणते ते, आणि पण मात्र घरी आणून त्याला आणखी एकदा अशी खरपूस भाजून घेते. पावसाळ्यामध्ये अशी खूप नरम पडते, मात्र उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तर कडकच असते, पण तरी पण मला घरची भाजलेली सोपची चव आणखी काहीतरी वेगळीच असते. तर ती सोप आता मी भाजून घेते, फार आवडते मला ही सोप. आणि अशी 2 डब्यामध्ये, एक छोट्याशा डब्यामध्ये आणि एक मोठ्या डब्यामध्ये काढून ठेवते. सोबत तुम्हाला इथे काजू किसमिस दिसत आहे, तर ते काजू किसमिस मला आता बनवायचे होते शेवया, त्याच्यासाठी काढून ठेवलेले ते वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर आता थोडासा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला आता शेंगा वगैरे आहे, तर या टोपलीमध्येच थोडंसं भाजीपाला होता, तो भाजीपाला मी एकत्र ठेवून देते, खाली कचरा न व्हावा यासाठी. तर इथे भाजी आणि शेंगा आहे, तर ते आता मी छानशा असं काढून घेते, म्हणजे वेळ आहे थोडासा त्याच्यामुळे.
स्वयंपाकाला थोडा वेळ आहे, तर स्वयंपाक आता 7, 7:30ला मी ठेवेल आणि 8पर्यंत माझा स्वयंपाक होऊन आम्ही 8, 8:15, 8:30पर्यंत जेवण करून घेतो. तर अशा प्रकारे आता थोडासा वेळ आहे, त्या वेळेत मग माझे असे कामं चालतात. तर चला, याचबरोबर मी करते आहे व्हिडिओला एंड आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात तर नक्कीच सांगा. बाय फ्रेंड, भेटू छान.